नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मांजर्डे येथे मार्च 10 ते मार्च 16 नामांकित कीर्तनकारांचा भव्य दिव्य कीर्तन सोहळा व गाथा पारायण. गावातील व भागातील तरुणांचा व महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगली तासगाव तालुक्यातील मांजर्डे येथे गाथा पारायणाचा प्रथम वर्षी शुभारंभ 10 मार्च 2025 रोजी करण्यात आला. गाथा पारायणामध्ये गावातील नागरिकांनी व तरुणांनी तसेच महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवलेली दिसून आली. मंदिरासमोर भव्य दिव्य असा सुशोभित मंडप घालण्यात आला होता. मंदिर व मंदिर परिसर महिलांनी व नागरिकांनी स्वच्छ व सुशोभित केला होता. मंदिरावरती व मंडपातील विद्युत रोषणाई, लाईट डेकोरेशन आकाशातील ताऱ्याप्रमाणे 24 तास चमकत होते. मंदिरासमोर व मंदिर परिसरामध्ये गावातील तरुणीने काढलेल्या विविध रंगाच्या रांगोळीने भाविकांचे लक्ष केंद्रित केलेले दिसून आले. पारायणामध्ये इच्छुकांना ग्रंथ देण्यात आले होते. पारायणामध्ये वाचनासाठी महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवलेली होती. तसेच पारायणाच्या पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा गावातीलच नामांकित कीर्तनकार ह.भ.प. संग्राम मोहिते महाराज यांच्या वाट्याला आली होती. त्यामुळे गावातील व भागातील सर्व भाविकांनी पहिल्या दिवसापासून मंदिरामध्ये मोठी गर्दी केली होती. तबलापेटीच्या तालासुरात गायकाच्या मधुर आवाजाने मंडपातील भाविक तल्लीन होऊन डुलत होते. संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय झालेला दिसून आला. ज्येष्ठांचे मार्गदर्शन तरुणांना लाभले. धार्मिक कार्यामध्ये गावातील प्रतिष्ठित नागरिक सिंहाचा वाटा उचलतात. पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा अतिशय सुंदररित्या पार पडली, असे भाविकांच्या मुखातून शब्द उमटले. मंदिर व मंदिर परिसरामध्ये 24 तास धूप व अगरबत्तीचा सुगंध दरवळत होता. त्यामुळे गावातील नागरिकांच्या मनावर परिवर्तन झालेले दिसून आले. IndiaNews28 Sangli व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.